जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे श्रीनाथ मोटर्सवर. कमर्शियल गाड्यांचा स्टॉक कव्हर करायचा आहे. त्यांच्याकडे भरपूर असा नवीन स्टॉक आलेला आहे आणि मित्रांनो नवरात्र उत्सव येते, त्यामुळं त्यांच्याकडे चांगल्या बऱ्याच अशा गाड्या आलेल्या आहेत. दोस्तचा चांगला त्यांच्याकडे मोठा स्टॉक आहे. बाकी त्यांचा ॲड्रेस सांगायचा झाला तर आज पुणे सोलापूर हायवे, लोणी काळभोरचा टोल नाका, याच्या अपोजिटला गुलमोहर लॉन सितारा हॉटेल, त्याच्या बरोबर अपोजिटला मित्रांनो तुम्हाला डावीकडे पाहिलं सोलापूरकडे जाताना तर पहिल्या टोलजवळ श्रीनाथ मोटर्स दिसेल. बाकी पत्ता मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तरी पण लिंक देतो त्याची, म्हणजे तुम्ही त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट इकडे समोर ऑफिसवर याल. बाकी चला मी तुम्हाला चांगलं बेस्ट ऑफर जे आहेत ते सांगतो गाड्यांच्या. बाकी मित्रांनो तुम्हाला कुठलीही गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही त्यांना फोन करा. अख्ख्या महाराष्ट्रभरात लोन करून देतो आपण 80-90% पर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर असतात आणि मित्रांनो किमती ज्या आहेत त्या ऑन टेबल निगोशिएबल राहणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना माझ्या चॅनलचा रेफरन्स द्या. सागर भाऊचा व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा. आपल्या प्रेक्षकांसाठी चांगला बेस्ट डील आणि डिस्काउंट श्रीनाथ मोटर्सवर जो तो दिला जाईल. चला आपण जे one by one stock cover करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, तुमच्या लक्षात असेल आपण श्रीनाथ मोटर्सवर आहे. आपण त्यांच्या दोस्त गाड्या कव्हर केल्या होत्या, एकदम बेस्ट ऑफर होती त्याच्यावर 10,000 रुपये डाऊन पेमेंटवर. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तर त्याला चांगला असा प्रतिसाद आलेला आहे मित्रांनो. बाकी पुढच्या गाड्या बघू शकता, आजच्या व्हिडिओत आपण कव्हर करणार आहोत. तुम्हाला एकदम बजेटमध्ये गाडी दाखवतो. मला कमेंट असतात की बाबा आमचं बजेट लय कमी आहे, आम्हाला एक गाडी पाहिजे, लोनची झंझट नको, काही नको, आम्ही 1 लाख 1.5 लाख रुपये कॅश घेऊन येणार आणि आम्हाला गाडी पाहिजे, त्या रेंजमध्ये आहे का गाडी? तर आपल्याकडे आहे मित्रांनो, श्रीनाथ मोटर्सवर अवेलेबल आहे. बाकी श्रीनाथ मोटर्सबद्दल सांगायचं झालं तुम्हाला सर्व प्रकारच्या गाड्या भेटणार. पिकअप म्हणा, इंट्रा म्हणा, दोस्त आहेत त्यांच्याकडे भरपूर, बडा दोस्त आहे, साधा दोस्त आहे, जितू आहे, कॅरी आहे, कॅरी CNG, carry diesel, Tata एसचे भरपूर मॉडेल आहेत मित्रांनो. बाकी मी तुम्हाला आजची डिटेल मध्ये जो तो व्हिडिओ सांगणार आहे, सगळा गाड्या पण दाखवणार आहे. पहिली गाडी बघू शकता, महिंद्राची मॅक्सिमो 2011 मॉडेल, 1.5 लाख रुपयात गाडी द्यायची फक्त. या आणि गाडी घेऊन जावा, फुल आणि फायनल 1.5 लाख रुपये जो तो आम्ही आस्किंग ठेवलेला आहे गाडीचा. MH 12चं पासिंग असणार आहे, MH 12 पुण्याचं जिथे पासिंग राहील गाडीचं, डिझेल मॉडेल राहील गाडी. साईड प्रोफाईल पाहू शकता, मस्तपैकी गाडी पोर्टरला लावलेली, ओपन बॉडी राहील, ताडपत्रीने वगैरे कव्हर केलेली. तुम्ही म्हणताल गाडी आहे फक्त 1.5 लाख रुपयाची आहे, आतून लय भंगार असेल, सीट बीट फाटलेली असताल, तसं काही नाही मित्रांनो. जेवढी चांगल्या कंडिशनमध्ये असायला पाहिजे गाडी पैशाच्या हिशोबाने तेवढी आहे मित्रांनो. एकदम बजेटमध्ये आपले खास जे बांधव आहेत ग्रामीण भागातले त्यांच्यासाठी एकदम बेस्ट अशी गाडी असणार आहे. ज्यांचं बजेट कमी आहे, कमी बजेटमध्ये आम्हाला लोनचं पण झंझट नको, काही नको, आमच्याकडे 1 लाख रुपये पडलेत, 1.5 लाख रुपये पडलेत, घेऊन या आणि गाडी घेऊन जावा. मस्त ट्राय मारा, चालवा, कशी वाटते सांगा. व्यवहाराला बसला आपण की तुम्हाला चांगल्या डीलमध्ये गाडी देणार आहोत. 2011 मॉडेल फक्त 1.5 लाख रुपये तुम्हाला महिंद्रा मॅक्सिमो भेटून जाईल.
मित्रांनो, पुढची गाडी बघू शकता, टाटा इंट्रा असणार आहे आणि V30 model आहे. सॉरी, बरेच डिमांड असते मित्रांनो या गाडीला सेकंड हँड मार्केटमध्ये. MH 20चं पासिंग असणार आहे, छत्रपती संभाजीनगरचं पासिंग आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी, कंडिशन एक नंबर राहणार आहे. ओपन बॉडी असणार आहे. बघू शकता बॉडी वगैरे, पाळणा एक नंबर आहे गाडीचा. साईड प्रोफाईल बी मस्त असणार आहे. चला मी कॅबिन बी दाखवतो. कॅबिन पाहून घ्या, सीटाचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही अजून, एवढी ब्रँड न्यू गाडी असणार आहे. आतून कॅबिन पाहिलं तर चांगलं नॉर्मल कॅबिन आहे मित्रांनो. मी तुम्हाला पैसे काय ते सांगतो. इंट्रा V30 आहे, MH 20चं पासिंग राहील, छत्रपती संभाजीनगरचं. पेपर सगळे क्लिअर राहतील गाडीचे आणि सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल मॉडेल आहे. पैसे सांगायचे झाले तर 6,50,000 डिमांड करतोय आम्ही. मॉडेल पाहिलं तर 2023चं मॉडेल असणार आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, शो होतोय. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. एकदम बेस्ट डीलमध्ये तुम्हाला गाडी देणार आहोत. आजची पहिली सुरुवात आपण मॅक्सिमोने केली होती. अगदी 1.5 लाख रुपयाची गाडी मित्रांनो, तुम्ही ती पाहू शकता. त्यानंतर मी तुम्हाला इंट्रा दाखवली ही V30, मस्त गाडी कंडिशनमध्ये, 2023चं मॉडेल, 6,50,000त द्यायची. बाकी मी तुम्हाला पुढच्या गाड्या आता दाखवतो. पिकअप आपण कव्हर करूया दोन, त्याच्या पलीकडे एक इंट्रा V50 लावलेली आहे, ती पण दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, पुढची गाडी असणार आहे महिंद्राची पिकअप आहे, बोलेरो पिकअप FB model आहे. MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग असणार आहे. डिझेल गाडी आहे. कंडिशन पाहू शकता, मस्त असे बघू शकता तुम्ही. पाळणा, ओपन बॉडी राहील गाडीची. कॅबिन बी आतलं मस्तच आहे, मी तुम्हाला दाखवतो आतून, बघून घ्या. सीट कवर वगैरे मस्त आहे. 2 जण इथं, एक ड्रायव्हर, 3 जण आरामशीर प्रवास करू शकता गाडीमध्ये. मस्त असं जो तो पिकअप असणार आहे आणि बजेटमध्ये महत्त्वाचं म्हणजे 2018चा पिकअप आहे मित्रांनो. फक्त 6,50,000 डिमांड करतोय आम्ही. त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील, लोन वगैरे करून देऊ, सगळे पेपर क्लिअर राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, श्रीनाथ मोटर्सला कॉन्टॅक्ट करून या. आपण जो तो बेस्ट डीलमध्ये तुम्हाला जो तो हा पिकअप देऊ. कसं आहे, सध्या नवरात्रचा उत्सव सुरू होणार आहे, त्यामुळं अशा आकर्षक अशा ऑफर श्रीनाथ मोटर्सवर अवेलेबल आहेत. त्याचपैकी आपण मागं कवर केल्या होत्या दोस्त गाड्या आहेत आपल्याकडे मित्रांनो. तर त्या दोस्तवर भरघोस असा डिस्काउंट म्हणजे फक्त 10,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला दोस्त गाड्या भेटणार आहेत. 2022-23च्या गाड्या आहेत, फक्त 10,000 रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला दोस्त गाडी देणार आहोत. गाड्या अवेलेबल आहेत, लवकरात लवकर श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक आहे. बाकी सांगायचं झालं तर पुणे सोलापूर हायवेला लोणी काळभोर टोल नाक्याजवळ श्रीनाथ मोटर्स तुम्हाला दिसेल. आता पुढचा पिकअप कव्हर करू. पुढची पिकअप पाहू शकता, मोठी पिकअप असणार आहे, MH 14ची असणार आहे, पण MH 14 Pimpri Chinchwad. Side profile पाहून घ्या, मस्त लांबलचक पिकअप आहे, मोठी पिकअप आहे. पाळणा, बॉडी एक नंबर असणार आहे, ओपन बॉडी. मोठी पिकअप म्हणजे बघू शकता 1.7 टन वाले जे ते मॉडेल आहे.
कंडिशन पाहून घ्या, एकदम नवीन गाडी आहे. सीटा बिटा एक नंबर आहेत. डॅशबोर्ड पाहू शकता, ओरिजिनल आहे अशी गाडी आहे. एक टेप बी आहे, गाणे बिणे ऐकायला मस्तपैकी. चला आता मी हिचे पैसे काय ते सांगतो. मित्रांनो, मोठी बोलेरो पिकअप असणार आहे, 1.7 टनवाली डिझेल गाडी, 14चं पासिंग, MH 14, Pimpri Chinchwad, white कलरमध्ये, 2022चं मॉडेल, 8,75,000 डिमांड करतोय. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. लोन वगैरे 90% लोन करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर श्रीनाथ मोटर्सला या, एकदम बेस्ट डीलमध्ये तुम्हाला गाडी आपण देण्याचा प्रयत्न करू. पुढची गाडी बघू शकता मित्रांनो, सेकंड हँड मार्केटमध्ये शक्यतो ही गाडी तुम्हाला क्वचित बघायला भेटते, ती म्हणजे इंट्रा V50. डिझेलमध्ये मॉडेल असणार आहे, MH 20, Chhatrapati संभाजीनगरचं पासिंग असणार आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी, कंडिशन पाहिली तर एकदम बाप कंडिशनमध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. तुम्हाला साईड प्रोफाईल वगैरे दाखवतो मी, बघून घ्या. ताडपत्रीने कव्हर केलेली जी ते ओपन बॉडी असणार आहे आणि मस्त असं हेवी वर्क झालेलं आहे, बघून घ्या तुम्ही. शिडी विडी वरती चढायला मस्त. चला आतून बी बघा. इंट्रा V50 म्हणा, V30 म्हणा, 20 म्हणा, V10 म्हणा, काही फरक नाही मित्रांनो कॅबिनमध्ये. सगळ्या गाड्यांचं कॅबिन असं सेम असतंय बघा, त्यामुळं एकदम नॉर्मल साधं कॅबिन आहे V50मध्ये. ही गाडी आहे ना मित्रांनो, अशोक लेलँड दोस्त गाडीला टफ देण्यासाठी कंपनीने काढलेली आहे. बरेच गाडी विकली जाते ते. तर मी जी डिटेल काय ती सांगतो. इंट्रा V50 model आहे, डिझेल गाडी, MH 20, Chhatrapati संभाजीनगरचं पासिंग आहे, 2023चं मॉडेल आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी, इथं बघू शकता 8 लाख रुपये लिहिलेत, पण आपल्या प्रेक्षकांसाठी खास नवरात्र उत्सव येणार आहे म्हणून ती ऑफर चालू आहे. 7,50,000 रुपयात आपल्याला हा जो आहे तो इंट्रा V50 द्यायचा आहे. लोन होईल की तिचं 7 लाखाचं, 7 लाखाचं लोन होईल. 40-50 हजार घेऊन यासोबत आपण मित्रांनो तुम्हाला जी ते गाडी देऊ लोन करून. गाडी आवडली असेल, श्रीनाथ मोटर्सचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. मित्रांनो, मी तुम्हाला आता कॅरी दाखवतो. मोस्ट डिमांडिंग गाडी आहे, CNG मध्ये असणार आहे. सिटीतल्या सिटीत तुमचं काम असेल, रनिंग असेल, एकदम बेस्ट गाडी मित्रांनो, कारण CNG मध्ये मायलेज जास्त भेटतो. त्याचबरोबर मित्रांनो गाडीचा मेंटेनन्स पण जो तो कमी असतो. MH 9चं पासिंग असणार आहे, MH 09 कोल्हापूरची गाडी. खास आपले कोल्हापूरवरून सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी गाडी आहे. आतून कंडिशन बी चांगली आहे, मस्त अशी कंडिशन आहे. बॉडी बघू शकता तुम्ही, ओपन बॉडी असणार आहे, एकदम डिसेंट बॉडी आहे. मी तुम्हाला पैसे काय ते सांगतो. 2022चं मॉडेल आहे, 5.25 लाख रुपये डिमांड करतो, यात पण पैसे कमी करून देऊ तुम्हाला. बाकी लोन वगैरे होईल 90%, सगळे पेपर क्लिअर असतील. गाडी आवडली असेल तर या लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून. पुढं बघू शकता, ही सिल्वर कलरमध्ये होते, व्हाईट कलरमध्ये आपल्याकडे कॅरी CNG. Condition एक नंबर गाडीची बघू शकता. बंपर गार्ड वगैरे लावलेले मस्तपैकी, बॉडी बी मस्त बनवलेली हिची बघू शकता तुम्ही. पाळणा, ओपन बॉडी, मस्त आहे गाडी.
आतून कॅबिन बी चांगलं आहे गाडीचं. ही पण CNG model असणार आहे. CNG मॉडेलचा फायदा म्हणजे मायलेज चांगलं असतं, मेंटेनन्स कमी असतो गाडीचा आणि सिटीमध्ये तुम्हाला चांगलाच होतो, म्हणजे काय म्हणतात त्याला, प्रॉफिट तुम्हाला चांगलं उरतं या गाडीमध्ये. तर हे जे मॉडेल होतं 2023चं मॉडेल आहे. हिची आपण 5.5 लाख डिमांड करतोय. हिचे पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल असतील. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. आजच्या व्हिडिओत आपण ज्या ज्या गाड्या कव्हर केल्या सगळ्या गाड्या श्रीनाथ मोटर्सवर अवेलेबल आहेत. त्यांचा पत्ता, फोन नंबर तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर, पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. या दोस्त ज्या गाड्या दिसतात समोर, फक्त 10,000 डाऊन पेमेंटवर तुम्हाला इथे श्रीनाथ मोटर्सवर भेटत आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर आपण इंट्रा V50, ह्या पिकअप V30 अशा कव्हर केलेल्या आहेत आणि ह्या सर्व गाड्यांवर लोन सेवा उपलब्ध राहील. 90% लोन होईल. सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर असणार आहेत. बाकी गाड्या आवडल्या असेल तर फोन करून लवकरात लवकर या, कारण गाडी राहत नाही जास्त दिवस, लगेच सोल्ड आउट होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.